बारामती येथील सुधारित रेल्वे स्थानकास साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाव साठे यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले दरम्यान या मागणीचे निवेदन बारामती रेल्वे प्रबंधक यांच्याकडे देण्यात आले यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते हे निवेदन रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव ॲडव्होकेट सुनील शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये पुणे जिल्हा अध्यक्ष माध्य आघाडी प्रमोद खंडाळे पुणे जिल्हा सचिव सरचिटणीस अनिल लांडगे बारामती तालुका अध्यक्ष रिपब्लिकन आ... मातो आघाडी साहेबराव खंडाळे बारामती तालुका अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संजय वाघमारे आणि पुणे जिल्हा महिला अध्यक्ष सीमा घोरपडे यांनी दिले

तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आमची अशी आपल्याकडे मागणी आहे की हा नूतन आणि आधुनिकीकरण झालेल्या रेल्वे स्टेशनला जगप्रसिद्ध थोर तो साहित्यिक साहित्यरत्न नक्षलसाठी त्यांचं नाव देऊन त्यांच्या कार्याचा उचित सन्मान केंद्र शासन रेल्वे खात्याच्या वतीनं व्हावा अशी आपल्या सगळ्यांना या तिकांची आमची तर मागणी आहे साहित्यरत्न अन्नावरसाठी यांनी दीनदलित श्रमिक कष्टकऱ्यांच्या व्यक्त साहित्याच्या माध्यमातून जागाच्या विषयी अनेक काम केलं त्याचबरोबर अण्णाभाऊ साठ्यांचं एक सुप्रसिद्ध सा असं प्रवास वर्णन आहे की माझा रशियन प्रवास त्या रशियन प्रवासामध्ये त्यांनी तुलनात्मकरित्या रशियामधील रेल्वेमध्ये सुविधा आणि भारतीय रेल्वे ह्या संदर्भात सुद्धा त्यांचं वर्ण प्रवास वर्णनात्मक साहित्य उपलब्ध आहे आता आमची या ठिकाणी मागणी एवढ्यासाठी साठी आहे की बारामती शहर तालुक्यात अनेक महापुरुषांच्या नावाने स्मारक ना आहेत हे उपेक्षितांची नेते आहेत त्याच्यामुळे त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा आणि बारामती त्यांच्या नावानं काहीतरी चांगल्या ठिकाणाला त्यांचं नाव देण्यात यावं या संदर्भात आम्ही केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांनाही कल्पना दिलेली असून लवकरच आम्ही तुमचे पुणे डिव्हिजनल अधिकारी तसेच मुंबई आणि दिल्ली या ठिकाणीसुद्धा निवेदन देणार आहोत तरी आपण आमच्या ही मागणी आपल्या वरिष्ठांपर्यंत पोचवावी अशी आपल्या सगळ्यांनी विनंती आहे